प्रश्न एक. सखूला सासरी गेल्यानंतर तिच्या आयुष्यातलं सगळंच बदललंय का, की अजून काही गूढ दडलेला आहे? उत्तर. सखूचं सासर तिच्यासाठी सोन्याच्या पिंजऱ्यासारखं झालंय, बाहेरून चमकणारं पण आतून वेदनेनं भरलेलं. सासूबाईंच्या गोड बोलण्यातही विष दडलंय. तिच्या आयुष्यातील शांतता ही फक्त वादळापूर्वीचं निशब्द क्षण आहे. पुढच्या भागात ती खरे दागिने या रहस्याच्या मागे लागणार आणि त्यातून एक असं गुपित उघड होईल जे तिच्या नात्यांनाच हादरवेल. प्रश्न दोन. भाऊजींचा सखूप्रती वाढता काळजीचा भाव हा खरंच मायेचा आहे का काहीतरी दुसरं? उत्तर. ही काळजी नाही, ही नियंत्रणाची सावली आहे. भाऊजींच्या नजरेत सखू म्हणजे त्यांची अधुरी सत्ता. त्यांच्या मनात सखूविषयी असलेली भावना भक्तीच्या रूपात दिसते, पण त्यामागं धगधगणारी ईर्ष्या आहे. लवकरच त्यांच्या या दुटप्पी स्वभावाचा पर्दाफाश होणार आणि ते घरात तुफान निर्माण करणार. प्रश्न तीन. सासूबाईंचं खरे दागिने आणल्याशिवाय घरात घेणार नाही हे विधान म्हणजे केवळ लोभ आहे का काही गूढ संकेत? उत्तर. हा लोभ नाही, हा सत्तेचा खेळ आहे. दागिने हे फक्त बहाणा आहेत, खरं सोनं म्हणजे सखूचा आत्मविश्वास. सासूबाई तिला तोडण्याचा प्रयत्न करतायत, पण भविष्यात सखू ह्याच दागिन्यांच्या रहस्यातून सासूबाईंचा जुना पाप उघड करेल. मालिकेचा मोठा ट्विस्ट इथूनच सुरू होईल. प्रश्न चार. उमाईच्या दर्शनात सखूला शांतता का मिळते? ती स्वप्न आहे का वास्तव? उत्तर. उमाई ही केवळ देवी नाही, ती सखूच्या अंतःकरणातली ताकद आहे. जेव्हा सखू तुटते, उमाई तिच्या मनातून प्रकट होते. पण पुढच्या काही भागांत उमाई आणि सखूची भेट एक अलौकिक वळण घेईल, जणू सखूचं नशीब तिच्या देवतेशी भिडणार आहे. प्रश्न पाच. शिवप्पा आणि दिगू या दोघांमधला संघर्ष कुठे नेईल? हा फक्त अहंकार आहे का काही जुनं रहस्य? उत्तर. हा संघर्ष केवळ अहंकाराचा नाही, हा भूतकाळातील अन्यायाचा बदला आहे. शिवप्पा सखूच्या माहेराशी जोडलेला एक गुपित उघड करणार, ज्याने सगळ्यांच्या पायाखाली जमीन सरकणार. दिगूला वाटतं तो सगळं नियंत्रित करतो, पण लवकरच त्याच्याच हातातलं प्यादं सखू निघेल. प्रश्न सहा. लुगड्याचं प्रतीक या दृश्याचं महत्त्व काय? का प्रत्येक वेळी त्यात भावनिक उकल होते? उत्तर. लुगड म्हणजे सखूचं बंधन आणि तिची ओळख दोन्हींचं मिश्रण. जेव्हा ती लुगड पांघरते, ती आपल्या आईचा साक्षात्कार अनुभवते. पण त्या लुगडाखाली एक गुपित लपलेला आहे, ज्याचा शोध लागला तर पूर्ण घरचं शुद्ध अपवित्रचं अंतर मिटेल. हे लुगड मालिकेचा सत्याचा धागा ठरणार. प्रश्न सात. विठुरायाचं नामस्मरण वारंवार का दाखवलं जातंय? फक्त श्रद्धा आहे की दैवी इशारा? उत्तर. विठुरायाचं नाव ही फक्त प्रार्थना नाही, तो चेतावणीचा संकेत आहे. प्रत्येक वेळा नाम घेतलं जातं तेव्हा पुढचा प्रसंग अंधारात ढकलला जातो. निर्मात्यांनी जाणीवपूर्वक हे दैवी थ्रिलर म्हणून विणलंय. पुढे विठुरायाचं मंदिर च या मालिकेच्या रहस्याचं केंद्र ठरणार आहे.
प्रश्न आठ. माई आणि सखूची भेट एवढी भावनिक का वाटली? त्यामागे काय भविष्य दडलं आहे? उत्तर. आई मुलीचं हे दृश्य प्रेक्षकांच्या डोळ्यात पाणी आणणारं आहे, कारण ही भेट फक्त प्रेमाची नाही, ही अंताची सुरुवात आहे. माईला वाटतं सखू सुखात आहे, पण तिच्या ओठांवरील हसू लपवतय वेदनेचा सागर. पुढे या भेटीच्या काही क्षणांनंतर सखूच्या आयुष्यात एक मोठा वियोग येणार, जो मालिकेचं कथानक पूर्ण बदलून टाकेल. प्रश्न नऊ. भाऊजी आणि सासूबाईंच्या संभाषणात खोटं बोलण्याचं खानदानी वैर या वाक्याचा अर्थ काय? उत्तर. हे वाक्य मालिकेच्या भविष्यातील सत्य उघड करतं. या घरात खोटं ही परंपरा आहे. सासूबाई आणि भाऊजी दोघांनी एका जुन्या अपराधाच्या साखळीने जोडलेले आहेत. लवकरच सखूला कळणार की तिचं लग्नच एका गुन्ह्याचं झाकपाक होतं आणि त्या सत्यानं या घराचं अस्तित्वच डळमळेल. प्रश्न दहा. आता पुढे काय होणार? सखूचा प्रवास कुठे नेईल? उत्तर. आता सखू भक्तीपासून बंडखोरीकडे झुकते आहे. तिच्या मनात उमाई आणि विठुरायाचं मिश्रण होऊन ती दैवी स्त्री म्हणून उभी राहणार आहे. ती सासरीचे दागिने नव्हे, तर आपली प्रतिष्ठा परत मिळवणार. मालिकेचा पुढचा अध्याय म्हणजे सखूचा बदला आणि तो सुरू झाल्यावर पांडुरंगाच्या नावावर घडेल न्यायाचं नव्हे तर परिवर्तनाचं चमत्कार.